ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
परेड सावधान, एक साथ। एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे, शुरू कर।
एक साथ.
औचित्य तर आहेच आहे, प्रश्नच नाही आहे. आपण अमृतकालमध्ये प्रवेश करतोय आणि ह्या देशाचं स्वप्न असं आहे की जेव्हा शंभरावा स्वातंत्र्य दिन साजरा होईल तेव्हा हा देश विकसित देश व्हावा ही अनेक भारतीयांची इच्छा आहे. त्या दृष्टीने आपण मार्गक्रमण करत आहोत. जसं देशाच्या सगळ्या आयुष्यामध्ये काही ठराविक टप्पे असतात आणि ते महत्त्वाचे टप्पे असतात, तसे आपल्या ह्या धावडशीच्या ब्रह्मेंद्र स्वामी हायस्कूलमध्ये सुद्धा एक मोठा टप्पा आपण यावर्षी गाठतोय. तुम्हालाही माहिती आहे, विद्यार्थ्यांच्या समोर, सर्व ग्रामस्थांच्या समोर ही आपली भव्य दिव्य इमारत निर्माण झाली ती ह्या गेल्या वर्षभरामध्येच. कुठल्याही शाळेमध्ये जसं इन्फ्रास्ट्रक्चर लागतं किंवा कॉम्प्युटरच्या भाषेमध्ये हार्डवेअर लागतं, तसं सॉफ्टवेअरही लागतं. शेवटी शाळेचा आत्मा हा शिक्षण आहे आणि त्या शिक्षणाच्या दृष्टीनं गेली काही वर्ष आपण काही टप्पे गाठत चाललेलो आहोत. पण या वर्षी एक अतिशय महत्त्वाचा टप्पा आपण गाठतोय, तो म्हणजे आपण आपलं सगळं शिक्षण हे एका अत्याधुनिक ई लर्निंगच्या सॉफ्टवेअरवरती ते लोड करतो आहे आणि त्याला अनुसरून आपण यावर्षी शाळेमध्ये प्रत्येक वर्गामध्ये स्मार्ट बोर्ड बसवतोय. अर्थात हे सगळं जे काही घडतंय ते ह्या शाळेचे जे भूमिपुत्र आहे, मी त्यांना भूमिपुत्र म्हणतो, जे भागवत कुटुंबीय ह्या मातीमध्ये जन्माला आले, धावडशीतनंच ते पुढे गेले, त्यांनी यशाची असंख्य शिखरं पादांतरात केली. त्या सगळ्या भागवत कुटुंबियांच्या त्यांनी निर्माण केलेल्या ट्रस्टच्या माध्यमातून यावर्षी आपण एक फार मोठा शैक्षणिक टप्पा गाठतोय, तो म्हणजे शाळेमध्ये अत्याधुनिक ई लर्निंग आणि ई लर्निंग शिकवण्यासाठी स्मार्ट बोर्ड. मला सांगायला अभिमान वाटतो एक धावडशीकर म्हणून आणि या शाळेमध्ये संस्थाचालक म्हणून की अशा तऱ्हेची सोय असलेली, शैक्षणिक सुविधा असलेली आणि सोय असलेली माझ्या अंदाजानं खेडेगावातली पहिली शाळा आहे. आम्ही वैयक्तिक सुद्धा त्याचा शोध घेतोय की अशी अशी सोय कुठं आहे का? मुलांनो, हे आपल्या फार मोठं भाग्याची गोष्ट आहे की आज अशा एका अत्याधुनिक प्रणालीचं उद्घाटन भागवत कुटुंबियांपैकीच श्री अभिजित भागवत, आपल्या साताऱ्याचे श्री भारत भागवत आणि त्यांचे कुटुंबीय हे सगळे उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते या सगळ्या प्रणालीचा उद्घाटन होतोय हे सांगताना आम्हा सगळ्या संस्थाचालकांना मनस्वी आनंद होतो. तो विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, आपण म्हणतो ना की घोड्याला आपण तळ्यापाशी आणून सोडलेलं तर आहे, लक्षात आलं ना, तळ आहे, घोड्यालाही आणून सोडले. आता पिण्याचं काम आणि ते पिणं योग्य रीतीनं पोटात जाऊन हे करण्याचं काम तुम्हा विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं आहे. तेव्हा ही अशी प्रणाली आज आपण कार्यरत करत आहोत आणि त्यासाठी भागवत कुटुंबियांनी प्रचंड योगदान, म्हणजे भागवत ट्रस्ट हे गेली कित्येक वर्ष त्याकरता प्रचंड आर्थिक मदत देत आहे. प्रथमतः मी त्या सर्व भागवत कुटुंबियांच्या प्रती प्रचंड ऋण व्यक्त करतो. मागे गेला तरी भागवत कुटुंबीय आपल्या जन्मभूमीला विसरलेलं नाही, हा सगळ्यात मोठा माझ्यासाठी विषय आहे. आज लोक कुठं कुठं जातात पण आपल्या जन्मभूमीला विसरत नाही. आज भागवत कुटुंबियांच्या प्रती कृतज्ञता एवढी व्यक्त करतो की त्यांनी ही ही जी भावना आहे ही जपून ठेवलेली आहे आणि त्या भावनेपोटीच आज त्यांनी ही मोठी देणगी आपल्या शाळेत दिलेली आहे. प्रणालीचं सगळ्यांनी आता उद्घाटनाचा रितसर कार्यक्रम होईलच, तर मी सगळ्या शिक्षकांना, सगळ्या